तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथे आज दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता नीलगाय रोही सदृश्य वन्य प्राणी मानवी वस्तीत शिरल्याची घटना घडली. रस्ता चुकून आलेल्या या प्राण्याने गावकऱ्यांचे लक्ष वेधले, परंतु गोंधळ आणि अपघातांमुळे हा प्रसंग अधिकच गंभीर ठरला. वन्यजीवांची मानवी वस्त्यांमध्ये वाढती उपस्थिती. सुनगावातील या घटनेत लहान मुले आणि कुत्र्यांनी पाठलाग केल्याने नीलगाय अधिकच गोंधळली. हा प्राणी लोकांच्या छतावर चढला आणि छताचे तीन पत्रे वाकून घरात पडल्याने जखमी झाला. अखेर गावाशेजारील शेतीत पळून जाऊन प्राण वाचवला. या घटनेमुळे गावकरी भयभीत झाले असून वन्यजीवांशी संबंधित घटना वाढल्याचेही दिसून येत आहे. वन्यजीवांचे नैसर्गिक अधिवास आणि बदलते पर्यावरण. सुनगाव जळगाव जामोद वन विभागांतर्गत असून अंबाबरवा वन्यजीव विभागाजवळ आहे. या भागात उठलेल्या गावांमुळे नवीन कुरणे निर्माण झाली आहेत. परिणामी प्राण्यांची संख्या वाढल्याचे दिसते. याशिवाय 40 टपरी गोमाल गावांमध्ये लावलेल्या सौर दिव्यांमुळे वन्य प्राणी गोंधळून मानवी वस्त्यांमध्ये प्रवेश करत असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. संरक्षणासाठी शासनाच्या वेळीच उपाययोजना आवश्यक. जळगाव जामोद तालुक्याचा वन विभाग प्रादेशिक असला तरी बाजूच्या टायगर प्रोजेक्टमधील वाढत्या वन्यजीव संख्येचा परिणाम तालुक्यातही दिसत आहे. त्यामुळे या भागाला वन्यजीव संरक्षित क्षेत्राचा दर्जा देणे आवश्यक ठरत आहे. शासनाने या परिस्थितीवर लवकरच उपाययोजना करून वन्यजीव संरक्षणासाठी ठोस पावले उचलावी, अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. वाढत्या वन्यजीव मानव संघर्षाचा प्रश्न. वनांमध्ये अन्नाचा तुटवडा, वाढती लोकसंख्या आणि मानवी हस्तक्षेपामुळे वन्य प्राण्यांची मानवी वस्त्यांकडे वाटचाल वाढत आहे. यासाठी जंगल क्षेत्रातील नैसर्गिक मार्ग खुले ठेवणे आणि मानवी वस्त्यांपासून सुरक्षित अंतर राखणे गरजेचे आहे. वन्यजीव संरक्षणासाठी स्थानिक प्रशासन आणि वन विभागाने समन्वयाने काम करणे ही काळाची गरज बनली आहे. यामुळेच जळगाव जामोदसारख्या घटनांना आळा घालता येईल आणि मानव वन्यजीव संघर्ष टाळता येईल.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.